नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ऑफरचा भरभरून लाभ घेत आहात तुम्ही. माझ्या बर्थडेची ऑफर तीन दिवसाची, तर आज तारीख आहे पंधरा. एखाद्या वेळेस आज ऑफर संपेल. तुमच्या काही कमेंट असतील खूप साऱ्या की ताई एखादा दिवस अजून ठेव, तर पुढं ठेवली जाईल. पण अशी ऑफर परत माझ्या पुढच्या बर्थडेशिवाय मिळणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. पण खूप ऑफरचा लाभ तुम्ही घेतलात यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपले प्रोडक्ट्स पण तसेच आहेत, म्हणूनच त्याचं नाव आहे ऑनेस्ट ब्युटी केअर प्रोडक्ट्स म्हणून. तर पूर्ण सच्चाईनं कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये तुम्हाला येणार नाही. फाईव्ह इन वन क्रीम तुम्हाला किती आवडते, तेल, शॅम्पू आणि मेहंदीनं तर कहर केला. म्हणजे सगळ्यात जास्त काय तुम्हाला आवडतंय तर मेहंदी, ती ब्लॅक असू दे, ब्राऊन असू दे, ना तर बरगंडी असू दे, तर प्रत्येक मेहंदी तुम्हाला खूप आवडत आहे. आणि परत एकदा मी आज व्हिडिओच्या शेवट तुम्हाला सगळ्याचे रेट सांगत आहे, त्यामुळं तुम्हाला पट्ट दिशी गुगल पे करायला सोपं पडेल. जे तुम्हाला आवडतं ताई इथं रेट सांगत जा, म्हणजे आम्हाला पटकन पे करायला येतं. तर चला पहिल्यांदा बघूया की आपण आज व्हिडिओ काय घेऊन आलोय ते, आणि व्हिडिओच्या शेवटी ऑफरला काय प्राइस आहे आज कशाची ते एकदा आपण परत बघूया. तर आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे नव्वद टक्के स्त्रिया या चुका करतात आणि माता लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होते, त्या घरावर माता लक्ष्मी नाराज होते, आपल्या पतीच्या बिझनेसवर मा-, माता लक्ष्मी नाराज होते. तर आपण या नव्वद टक्क्यांमधले आहोत का? या चुका आपण करत आहोत का? नसाल करत तर खूप छान, पण करत असाल तर आजपासून सुधरा, म्हणजे लक्ष्मी स्थिर होईल. प्रत्येकाचं म्हणणं हेच आहे, आम्ही खूप कष्ट करतो, आम्ही दिवसरात्र काम करतो, आम्ही खर्च करत नाही, तरीही पैसा शिल्लक पडत नाही किंवा तरीही पैसा हा पुरवठी येत नाही. याच्या मागं शास्त्रीय कारणं असतात. शास्त्र आधार धरून तुम्हाला मी कारणं सांगते की तुम्ही पद्मपुराणापासून सगळी पुराणं वाचा, सगळ्यामध्ये हेच नियम आहेत की स्त्रियांनी कसे वागावे, स्त्रियांनी कसे वागावे. हा व्हिडिओ तुम्हाला माहीत आहे, तिथूनच मी तुमच्या डोळ्यासमोर आली आहे. पण परत एकदा एक तुम्हाला नवीन जे कुणी असेल किंवा एक रिपीट अगेन जे आपण म्हणतो त्यासाठी पुन्हा एकदा व्हिडिओ नवीन ह्याच्यात घेऊन आले मी तुमच्यासाठी की नव्वद टक्के स्त्रिया या चुका करतात आणि माता लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होते, त्यांच्या पतीचे बिझनेस ठप्प होतात, नोकऱ्या जातात, मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, घरात अन्न पुरवठा होत नाही, घरातली आजारपणं सरत नाहीत. या सगळ्या गोष्टी का घडतात याच्यावर एक नजर आपण आज जरूर टाकूया. तर चला, तुम्हाला जेव्हा तुम्हाला वाटतं की आपल्याला असं होतं तेव्हा आपलं डेली रुटीन डेली रुटीन कुठं चुकतं का हे आपण बघावं. तुम्ही अनेक यूट्यूबरचे डेली रुटीन बघत असता तर त्यातनं काहीतरी शिका की का दाखवतात यूट्यूबर तुम्हाला डेली रुटीन, की तुम्ही पण त्यातनं ते घ्यावं, प्रोत्साहन घ्यावं आणि त्याप्रमाणे वागावं. यासाठी डेली रुटीन यूट्यूबवर सुद्धा बऱ्याच महिला दाखवत असतात, तर त्यासुद्धा व्यवस्थित दाखवत असतात. पण आपल्याला वाटत आहे का की आपण या चुका करतोय, तर व्हिडिओ नीट ऐका, प्रामाणिकपणे खाली कमेंट करायची, ताई मी या चुका करत होते, आजपासून या चुका करणार नाही. कुणीही सांगायचं नाही ताई मी सगळं नीट करते पण माझी सासू पसारा घालते. कुणीही सांगायचं नाही मा सासू सांगणार की मी सगळं नीट करते पण माझी सून पसारा घालते. हे मला कमेंटच नकोय सगळ्या महिलांसाठी. आणि आजकाल ज्या वर्किंग वुमन आहेत आणि त्यांचे हजबंड पण वर्किंग आहेत, या दोघांनी मिळून करण्यासारखे हे डेली रुटीन आहे. हे जर तुम्ही केलं तर तुमच्या आठ तास नऊ तास केलेल्या ड्युटीचा पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकून राहील, तुमचं घर आनंदानं भरेल, मुलं बाळ सुखी समाधानी राहतील, पती पत्नी सुखी समाधानी राहतील. तर काय महत्वाचं आहे माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे स्वच्छता. हे अनेक वेळा तुम्हाला मी सांगितलंय, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे किंवा तिथे लक्ष्मी दिसे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट स्वच्छ असणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आवडतं ते तुमची स्वच्छता. जर माता लक्ष्मी तुम्हाला मी सांगितलं दिवसातनं तीन वेळा तुमच्या दारात येत असते, तेव्हा दारात जर अस्ताव्यस्त चप्पल पडले असतील तर ते तिथून माघारी जाते. भले आठ वाजले तुमचे अंथरुण पडले असतील तर लक्ष्मी तिथनं माघारी जाते. ऐन तिन्ही सांजला घरात किरकिर चालू असेल तर माता लक्ष्मी माघारी निघून जाते. देवाला दिवाबत्ती नसेल तर माता लक्ष्मी माघारी निघून जाते. आज जगात सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे पैसा. पैसा म्हणजेच माता लक्ष्मी, आणि तो जर तुम्हाला हवा असेल तर स्त्रियांनो या चुका तुम्ही केल्या नाही पाहिजेत. तर सगळ्यात पहिल्यांदा सूर्योदयाच्या आधी उठणे ही एक चांगली सवय आहे. प्राचीन काळापासून हेच वाक्य बोललं जातं, लवकर उठे आणि लवकर निजे त्याचे आरोग्य चांगले राहील. तर कसंही तुमची ड्युटीज तुम्हाला जर सात वाजता असेल, वर्किंग वुमनला हे सांगायलाच नको, पण जास्तीत जास्त घरात राहणाऱ्या स्त्रिया या आळसानं बरबटलेल्या असतात आणि त्यांच्या बाबतीत हे घडत असतं आणि त्याच हे करत असतात की आमचं चांगलं होत नाहीये, नवरा नऊ तास कष्ट करतो, दहा तास कष्ट करतो, पण आमचं चांगलं होत नाही. का होत नाही? त्याला आपणच घरात राहणाऱ्या स्त्रिया या जबाबदार असतो. तर सूर्योदयाच्या आधी उठणे, त्याचबरोबर अंथरुण, केर आणि सडा रांगोळी ही सूर्य उगवायच्या आधी झालीच पाहिजे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा पारोशी अंघोळ करणे, सूर्याला आणि तुळशीला जल घालणे, या गोष्टी ज्या घरात जी स्त्री जे पुरुष करतात त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही पाठ फिरवत नाही. कारण या तुम्ही जर आंध्र प्रदेश वगैरे या भागात गेलात तर तिथल्या स्त्रियांना तुम्ही बघत जा, सकाळी सकाळी पंचवीस गजरे लावून त्या पूजा अर्चना करत असतात किंवा त्यांची दारं बघा, रांगोळ्या बघा, का तिथं एवढं सगळं चांगलं आहे आणि का महाराष्ट्रात आपल्याकडं दरिद्र जास्त आहे, तर त्याचं कारणच हे आहे की आपण देवाला जास्त मानत नाही, आपण स्वच्छतेला हे देत नाही, नुसतं काम काम करत राहतो पण तरीही पैसा पुरत नाही. तर देवपूजा देवपूजा ही प्रत्येक घरामध्ये झालीच पाहिजे. मग ती स्त्री असो अगर पुरुष असो अगर मुलं असो, कुणाच्या ह्याच्यावर सासू सासरे असो, कुणावर जी पूजेची जबाबदारी दिली आहे त्यांना ती प्रा केलीच पाहिजे. त्यांना काही अडचण असेल तर दुसऱ्या कुठल्या तरी घरातल्या व्यक्तीनं देवाची पूजा ही सकाळ संध्याकाळ केलीच पाहिजे. सकाळची पूजा आणि आरती आणि संध्याकाळची दिवाबत्ती आणि आरती ही प्रत्येक घरात झालीच पाहिजे. जिथं कापराचा वास, जिथं मंत्रांचा उच्चार, तिथली स्पंदनं, त्या घराची स्पंदनं ही पॉझिटिव्ह होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान यायला वेळ लागत नाही, लक्ष्मी माता यायला वेळ लागत नाही. कायमस्वरूपी हे लक्षात ठेवावं की लवकर उठावं, या गोष्टी कराव्यात आणि आपल्या घरातले सा सासरे, पती, मुलं ही जी कुणी आपल्या जीवावर, आपण गृहिणी आहोत, आपल्या जीवावर जी आहे ती कधीही घराच्या बाहेर उपाशी नाही गेली पाहिजे. कारण पतीला आपण परमेश्वर मानतो, पतीमध्ये हे विष्णूचं रूप आहे आणि साक्षात विष्णूला जर आपण उपाशी घराबाहेर पाठवत असेल तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न कशी होईल? तुमच्यावर प्रसन्न तर होणार नाही, पण याच्या उलट हा ह्याचे तोटे तुमच्या पतीला भोगावे लागतात की त्यांचा धंदा ठप्प होतो, त्यांचं नुकसान होतं, त्यांना नोकरीवरनं काढलं जातं किंवा त्यांचं प्रमोशन होत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या की आपण पतीला उपाशी सकाळी घराच्या बाहेर पाठवतो का, आपण पतीला पारोशा अंगानं खायला घालतो का? या छोट्या छोट्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत जीवन बदलून टाकण्यासाठी. जेवढे उपाय महत्त्वाचे आहेत, जेवढे प्रोडक्ट्स महत्त्वाचे आहेत, नुसते घरात प्रोडक्ट्स धुळखात ठेवून उपयोग नाही, नुसते उपाय करून उपयोग नाही, तर त्यामागं या दृष्टीनं जर तुम्ही सगळ्या चालत गेलात तर तुमच्या घरात नक्कीच सौख्य समाधान नांदल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर पारोसे तोंड, आळसलेलं तोंड, घाणेरडं अस्वच्छ धुतलेले कपडे घालून जर तुम्ही स्वयंपाक करत असाल तर घरातल्या सगळ्यांचं आरोग्य बिघडतं. कारण त्या स्त्रीवर माता अन्नपूर्णा नाराज होते, माता लक्ष्मी नाराज होते आणि त्या स्त्रीच्या हातचं खाऊन की आपली उन्नती कधी होत नाही. मग तुम्ही अशा वागता का? तुम्ही पारोशा तोंडानं, पारोशा अंगानं मळकटलेल्या कपड्यानं स्वयंपाक करता का? या गोष्टी लक्षात ठेवा. कायमस्वरूपी मी तुम्हाला सांगत आलेली आहे की स्वयंपाक करताना देवाचं नाव घ्यावं, देवाची गाणी लावावीत, एखादा श्लोक म्हणावा किंवा अन्नपूर्णा मातेचं नामजप करावा, म्हणजे आपल्या अन्नामध्ये प्रेम उतरतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते प्रेम. आपल्या घरांबद्दल आपल्याला किती आपुलकी आहे त्यावरच आपले हात आणि आपला स्वयंपाक हा अवलंबून असतो. तर नेहमी स्वच्छमध्ये स्वयंपाक करावा. पती, मुलं घराच्या बाहेर जाताना जर आपण पारोशा तोंडाचं असू, जर आपण आंघोळ केली नसू तर त्यांना आडवं कधीही जाऊ नाही, हे शास्त्र सांगतं. दुनिया इकडची तिकडं जाओ, ज्यांना मानायचंय त्यांनी माना, ज्यांना नाही मानायचंय त्यांनी उठून लगेच कामाला निघून जात जा. या गोष्टी आहेत. सकाळी रांगोळी बरोबर किंवा मग आंघोळ झाल्यावर चा कुंकवाचं, कुंकामध्ये थोडंसं गुलाबजल घालून किंवा गंगाजल घालून जर स्वस्तिक आपण उंबऱ्यावर किंवा दारावर काढलं तर त्या घरामधलं वातावरण प्रसन्न होतं आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करायला येते किंवा आकर्षित होती माता लक्ष्मी त्या, त्या ठिकाणी, किंवा त्या घरामध्ये केलेले कष्ट हे तुम्हाला उपयोगी पडतात. कर्जबाजारी होत नाही, येईल तो पगार मस्तपैकी वापरून त्यातले चार पैसे शिल्लक राहतात. तर या छोट्या छोट्या चुका कधीही कुणी करू नये. त्याचबरोबर आपलं किचन, आपलं कपाट, काय सांगितलं होतं मी मागं सुद्धा, स्त्रीची बुद्धी आणि स्त्रीचं कपाट या दोघांचा एक मोठा संबंध आहे. ज्या स्त्रीच्या डोक्यात अ, कळकट मळकट असतं किंवा विचार तिच्या डोक्यात चांगले नसतात, त्या स्त्रीचं कपाट हे अस्ताव्यस्त असतं. आणि जी स्त्री ही व्यवस्थितपणे काम करत असते तिचं कपाट हे व्यवस्थित लावलेलं असतं. तर आता उठा व्हिडिओ बघत बघत आणि आपली कपाट बघा आपण कशी लावलेली आहेत, आपल्या मस्तकात घाण भरलेली आहे का आपण एक, एक चांगली गृहिणी आहोत. तर आपल्या आपल्या कपड्यांची स्वच्छता ठेवणं, कपाटात कपडे व्यवस्थित लावणं या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर टॉयलेट आणि बाथरूम ही निगेटिव्ह एनर्जीची घरातली मोठी क्षेत्र आहेत, त्यामध्ये ती स्वच्छ राहिलीच पाहिजेत. त्याचबरोबर त्यामध्ये एक मिठाच्या बाऊल भरून ठेवत जा आणि दर आठवड्याला तो फ्लश करत जा, बाऊल घासून परत भरून ठेवत जा. दुसरी गोष्ट, घरातली पिण्याची पाण्याची भांडी ही कायम स्वच्छ आणि कायम भरलेली ठेवावी. माता लक्ष्मीचं माहेर घर आहे हे पाणी म्हणजे समुद्र, त्यामुळे ज्या घरामध्ये पाण्याचा खडखडाट होतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रसन्न होत नाही. म्हणून घरामध्ये कायम पाणी भरलेलं असावं हे आपल्याला आपलं शास्त्र सांगतं.
त्याचप्रमाणे फरशी गुरुवार सोडून रोज फरशी पुसणे, रोज सगळ्या कानाकोपऱ्यातनं केर काढणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. एखादं सामान समजा तुम्ही एखादा कूलर असू दे, काही असू दे, तो तो बराच दिवस एकाच ठिकाणी ठेवला गेला तर तिथं राहू स्वतःचं वास्तव्य करतो आणि राहू जर घरात घुसला तर आपल्याला पूर्ण बर्बाद करतो. म्हणून कधीही एकच वस्तू आठ दिवसाच्या वर एका ठिकाणी ठेवू नये, रोज तिला हलवावी, त्याच्या मागणं केर काढून घ्यावा. कपाट असो, बेड असो, महिन्यातनं एखाद्या शनिवारी तरी किंवा अमावस्या दिवशी सगळं सामान पाच पाच मिनिटं हलवावं, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये उन्नती व्हायला सुरुवात होते. स्टक लाईफ राहत नाही की तिथल्या तिथंच तेवढंच कमवतोय, तेवढंच खातोय, तिथंच राहतोय, तेच दिवस आयुष्यात काही उन्नती नाही, हे प्रकार होत नाहीत. म्हणून थोडं सामान हलवावं. व्यापारी वर्गानं सुद्धा जर तुम्हाला वाटलं की आज आपला धंदा होत नाहीये तर चटकन थोडंसं सामान हलवावं, राहू निघून जातात आणि त्या ठिकाणी धंदा व्हायला सुरुवात होते. अगदी छोट्या छोट्याशा गोष्टी आहेत पण अतिशय महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. घरात फुटक्या कबशा, फुटकी भांडी हे अजिबात ठेवू नये, अस्ताव्यस्त भांडी अजिबात ठेवू नये. घराचे चारी कोपरे, अख्खं घर जळमटानं भरलेलं नसावं, पाण्याचे नळ हे लिकेज नसावेत, दार कपाटाची असू दे अगर आपल्या घराची असू दे अगर खिडकीची असू दे, ती किरकिर करू नाहीत म्हणून त्यात ऑइलिंग दर शनिवारी शुक्रवारी जरूर करावं. या खूप छोट्या गोष्टी आहेत पण याच आपल्याला श्रीमंतीकडं, सुखाकडं, चांगल्या आरोग्याकडं न्यायला आपल्याला हे असतात. जर आपल्याच घरात घाण असेल तर आपोआपच आपल्या घरातल्या वार्धक्यांमध्ये जी लोकं आहेत किंवा जी छोटी मुलं आहेत त्यांची इम्युनिटी ही थोडी पावर नसते त्यामध्ये, त्यामुळे ती आजारी पडायला सुरुवात होते. तुम्ही कधी पण बघा, जिथं घाण आहे तिथली लोकं जास्तीत जास्त आजारी पडतात, जास्तीत जास्त गरिबीकडे जातात. त्यामुळं स्वच्छता ही आपल्या आरोग्यासाठी पण आपल्या आर्थिक उन्नतीसाठी पण अतिशय महत्त्वाची आहे. कोणतीही वस्तू घरातली डाळ असू दे, साखर असू दे, तांदूळ असू दे, मीठ असू दे, हे कधीही संपू देऊ नये. त्याच्यात वाटीभर शिल्लक असतानाच दुसरं त्यामध्ये जरूर घालावं. त्यातल्या त्यात साखर आणि मीठ, सॉरी साखर आणि तांदूळ या दोन गोष्टी या शुक्राला कारक आहेत, त्यामुळे या दोन गोष्टी कधीही घरातल्या संपू देऊ नाहीत. चमचाभर विना त्यामध्ये असतानाच आपण दुसरं त्याच्यामध्ये ओतावं. तर तांदळाच्या डब्यामध्ये एक उपाय पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते. तांदळाच्या डब्यामध्ये जी मोठी करन्सी आहे, आता आपल्याकडची मोठी करन्सीची नोट काय आहे तर पाचशे रुपये, तर पाचशे रुपयाची नोट ही तांदळाच्या डब्यामध्ये एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कापडामध्ये किंवा कागदामध्ये बांधून तांदळाच्या डब्याखाली कायमस्वरूपी ठेवावी आणि घरातला तांदूळ कधी संपू देऊ नये. बघा तुमच्यावर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा ही किती प्रसन्न होते ते.
तर या दृष्टीनं छोटे छोटे जर तुम्ही उपाय केले तर तुम्हाला कधीही काही कमी पडणार नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे घरातले तवे, अनेक तवे घरात असणं हे दारिद्र्याचं लक्षण आहे. त्याचबरोबर तवे काळे मिट्ट असणं, पातेली काळी असणं हे सगळं दारिद्र्याचं लक्षण आहे. पूर्वी स्त्रिया चुलींवर स्वयंपाक करत होत्या, पण माती पा भांड्यांना लावून मग चुलीवर ठेवत होत्या की त्यांची पातेली सुद्धा चकचकीत दिसत होती. हे तुम्ही माझ्या घरात सुद्धा उदाहरण पाहिलेलं आहे. तर या स्त्रियांच्या या छोट्या छोट्या चुका आपल्याला दरिद्र्याच्या मार्गाला नेतात, तर तुम्ही इथं चुकत आहात. आळस सोडा स्त्रियांनो आणि थोडंसं आपल्या घराकडं लक्ष द्या. जर तुम्हाला लक्झरी लाईफ जगायची असेल, सुखी समाधानी जीवन जगायचं असेल, पती आपलेच राहावेत असं वाटत असेल, मुलांची उन्नती व्हावी वाटत असेल, तर या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आता कमेंट यायच्या आधीच मी तुम्हाला सांगते की जी दोघं जण हजबंड वाईफ ही दोघं जण वर्किंग आहेत, त्यावेळी दोघांनी मिळून ही कामं केली पाहिजेत, कारण संसार दोघांचा आहे. त्यामुळे दोघांनी मिळून किंवा घरात जर चार माणसं असतील आणि चारही वर्किंग असतील तर चौघांनी मिळून केली असती करायला पाहिजेत. पण घरातली चार माणसं कामावर जात असेल आणि तुम्ही फक्त एक गृहिणी घरामध्ये काम करत असाल तर गृहिणी हा शब्द छोटा नाहीये. एवढ्या साऱ्या जबाबदाऱ्या गृहिणीला पार पाडाव्या लागतात. त्यावेळी बाहेर कमवायला गेलेली चार माणसं ही सुखासमाधानानं चार पैसे घरामध्ये आणतात आणि मग तो पैसा आपल्याकडं टिकून राहतो. तर चला खरं खरं सांगा, या चुका कोण कोण करत होतं, व्हिडिओ आवडला का? आता सांगते तुम्हाला मी ऑफर. तर कालच्या सर्व ऑफर आज सुद्धा चालू आहेत. तेल आणि शॅम्पू हे सहाशे रुपयाला आहेत, त्यावर तुम्हाला कंडिशनर संपूर्णपणे फ्री मिळणार आहे. आजच्याच दिवस ऑफर आहे. फार साऱ्या कमेंट आल्या तर उद्याच्या दिवस ऑफर असेल, नाहीतर ऑफर आज पंधरा तारखेला संध्याकाळी संपून जाईल. तर तेलावर कंडिशनर फ्री ही ऑफर आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडच्या अँटी ॲक्ने क्रीम, दुसरी अँटी रिंकल क्रीम ज्यांना सुरकुत्या पडल्या आहेत त्यांनी, त्याचबरोबर पिगमेंटेशन क्रीम, त्याचबरोबर फाईव्ह इन वन क्रीम आणि त्याचबरोबर डार्क सर्कल क्रीम, या आपल्या पाचच्या पाच क्रीमा या सुपर डुपर हिट आहेत. मी वीस वीस तीस तीस किलो क्रीम बनवत आहे, पण तुम्हाला एवढी आवडत आहे की शेवटी आउट ऑफ स्टॉक होत आहे. तर या सर्व क्रीमा या आजच्या दिवस दीडशे रुपयाला एक आहे. याची किंमत आपली रोजची साडेतीनशे रुपये आहे. तर याच्या या क्रीम पन्नास ग्रॅमची क्रीम आहे, याची किंमत आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपये. तुम्ही कितीही क्रीम घेऊ शकता. पार्लर असेल तर पार्लरच्या व्यवसायासाठी घेऊ शकता. याच्यावर कुठेही मी किंमत घातलेली नाहीये, त्यामुळे रिसेलिंग करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर या पाचही क्रीम प्रत्येकी दीडशे रुपयाला आहे. ज्यांना माझा पे नंबर माहीत आहे त्यांनी जावं आणि आपला ऑर्डर पे करून टाका, पैसे करून टाका. त्याचप्रमाणे कालपासून मी नवी ऑफर ठेवली होती, म्हणजे चार फेस वॉश जर घेतले तर हे चारही फेस वॉश तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहेत. हा आहे आपला मिल्क हनी, हा फेस वॉश हा व्हाईटनिंगसाठी वापरला जातो. हा आहे कॉफी फेस वॉश, हा जास्त करून आपली मुलगे लोक, जेंट्स लोक किंवा ज्यांची त्वचा जास्त काळवंडतीये त्यांच्यासाठी वापरला जातो. घरात सगळ्यांसाठी, छोट्या मुली असतील तर गुलाब, शाही गुलाबचा फेस वॉश त्यांना वापरावा आणि ज्यांना ॲक्ने येत असतील किंवा अजून काही चेहऱ्यावर प्रॉब्लेम असतील त्यांनी नीम तुलसीचा फेस वॉश वापरावा. तर हे चारही फेस वॉश तुम्हाला आज मिळणार आहेत फक्त सहाशे रुपयाला. त्यामुळं ज्यांना जे हवे आहेत त्यांनी ते जरूर लगेच जाऊन चटकन बट पटकन बुकिंग करा. मेहंदी मेहंदी संपत आलेली आहे, कारण सुपर डुपर हिट मेहंदी तुम्हाला आवडत आहे आणि दहा दहा पॉकेट घेऊन ठेवणाऱ्या सुद्धा काल महिला आपल्याकडे आलेल्या आहेत, मैत्रिणी माझ्या आलेल्या आहेत. तर आज आज सुद्धा काळी मेहंदी शंभर रुपयालाच राहील, ब्राऊन मेहंदी पण शंभर रुपयाला राहील आणि बरगंडी मेहंदी सुद्धा शंभर रुपयाला राहील. बरगंडी कलर कुणाला लक्षात येत नसेल तर उन्हात गेल्यावर आपले केस हे तांबडे असे दिसतात, सोनेरी दिसतात, तांबडे दिसतात, एक वेगळी शाईन त्याच्यावर येते, तर ती ही बरगंडी मेहंदी आहे. तर या तिन्ही पण मेहंदी शंभर शंभर आणि शंभर रुपयाला आजच्या दिवस आहे. तुमच्या खूप साऱ्या जर कमेंट्स आल्या तर मात्र आपण हे उद्याच्या दिवस अजून ठेवूया. त्याच प्रकारे पाच ते सहा प्रकारचे आपल्याकडं सॉरी पाच ते सहा प्रकारचे आपल्याकडं फेशियल किट आहेत. वटपौर्णिमा जवळ आली आहे, ज्यांना बजेटमध्ये सुंदर दिसायचं आहे त्यांच्यासाठी खास आहे की फेशियल किट हे फक्त शंभर रुपयाला आहे. याच्यामध्ये कॉफी आहे, मोती आहे, फ्रूट आहे, व्हिटॅमिन सी संपलेलं आहे, डी टॅन आहे. तर हे सगळे फेशियलमध्ये तुम्हाला सहा सहा स्टेप मिळणार आहेत. या आहेत पाच स्टेप आणि हे आहे शेवटचं सीरम. दोघी बायका किंवा तिघी बायकांचं सुद्धा आपल्या घरातल्या याच्यामध्ये फेशियल होऊ शकतं. यूट्यूबला तुम्ही कुठंही फेशियलचे स्ट्रोक्स हे केले, कसं करावं फेशियल, तर तुम्हाला सगळे स्ट्रोक त्याच्यामध्ये शिकायला मिळतील. नाही तर आपलं शंभर रुपयाचं पाकिट घेऊन पार्लरवाल्यांकडे जायचं आणि आमचं फेशियल करून दे म्हणून सांगायचं. तर आपल्या आपल्या स्किनप्रमाणे आजच्या दिवस, कारण नाही आहे सगळ्या पार्लरवाल्या ताईंनी एकदम घेऊन टाकलेला आहे, त्याच्यामुळं खूप कमी आता राहिलेला आहे स्टॉक, तर चटचट बुकिंग करा. त्याचप्रमाणे सगळ्यांच्या आवडीचं आणि माझ्या तर अतिशय जवळचं ते म्हणजे दोन्ही पण हायड्रा सीरम. मी रात्रीचा लावत आहे आपली याची क्रीम, डार्क सर्कल क्रीम, आणि दिवसाचं लावत आहे हायड्रा सीरम किंवा व्हिटॅमिन सी सीरम. तर अतिशय उत्तम आहे. चेहऱ्यामध्ये जो टाईटनेस येतोय तो फार सुंदर प्रकारे येतोय. तर सकाळी हे लावतीये मी आणि संध्याकाळी व्हिटॅमिन सी लावतीये किंवा आपल्या पाचशे क्रीममधली कोणतीही क्रीम लावती आहे. याच्यावर मी थोड्या वेळ जाऊ देते, थोडासा घाम येतो तो जाऊ देते. आणि फाईव्ह इन वन क्रीम ही माझ्या खूप आवडीची झालेली आहे, कारण कोणत्याही प्रकारचे कोणतेही केमिकल आपल्या कशामध्ये नाही आहेत, त्यामुळं माझ्यासारख्या सेन्सिटिव्ह स्किनला सुद्धा सारं सूट होत आहे. तर चला, ह्याची किंमत आहे आज दोनशे रुपये. हे असू दे नाही तर व्हिटॅमिन सी असू दे, दोघांची किंमत दोनशे रुपये आहे. तर सगळ्यांच्या किमती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर ऑफरचा लाभ भरभरून घ्या. या प्रकारची पंपची बॉट ह्याच्यामध्ये येत असते बॉटल आणि एक पंप आपल्याला खूप होत असतो. तर चला, तुम्हालाही ऑर्डर करायला वेळ पाहिजे आणि मलाही तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोचवायला वेळ पाहिजे. तर करा, चट्टदेशी उठा आणि पट्टदेशी बुकिंग करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.